नमस्कार भावांनो बहिणींनो, आज पण मग काम काही झालंच नाही. आज म्हणले कामाचा कटाळा आलाय. आज मग इच्छा नाही काम करायची, पण काम तर करावंच लागन मला. लय लवकर लवकर काम आवरायचे घरातले.
नाही, झोपा झोपा.
<laughs> हारसूचे पप्पा म्हणते झोपा झोपा.
हो ना, कामाचा कटाळा आलाय म्हणायला लागली.
भावांनो बहिणींनो, तुमची बहीण एवढी काय आळशी नाही. कधी कधी येतोय कटाळा कामाचा,
मग झोपा ना.
झोपत नाही हो.
मग
घरातले काम राहिलेत, हारसू येईन शाळेतून. आज कसं आहे, आता मला हारसूचे पेपर संपूस तर ते लवकर येतोय ना, त्याच्यामुळं मला काम लवकर आवरून घ्यावं लागते. आता हरसूच्या पप्पाचा नाश्ता बनवून द्यालाय. आता भांडे गिंडे आवरावं लागन, घर तर पुसेलच आहे म्हणा, दररोजच काम आहे ती. घरं गिरं पुसलेत आता. आता हरसूचे पप्पा जातील कामाला. ते भांग भरायचं कुठं ठुलंय का ना म्या सापडा ना मला, कुठं
तू ठेवायचं असतं ना बरोबर.
कुठं ठुलंय काय माहिती, मला लक्षच राहत नाही मी कोणची वस्तू कुठं ठेवते, तर मग हरपतच राहते. तरी मग बारीक सामान ठेवायला म्या हे करेले, तरी पण मग हेच आहे, मग मेकअपचं सामान असे टिकल्या हे ठेवायचं दररोजचं, पण कुठं ठेवलंय तर काय माहिती म्या. हारसूलईच्या हारसू म्हणून तू सामान तुला माहीत मम्मी आहे ना,
हा मग तो आता लेकरं काय नाही तो सामान.
ते नाही माझ्या हाताला घालत माझ्या सामानात.
हा
आणि तुम्ही नसता प- तुम्हाला तर काहीच घेणं नाही कुठं काय वस्तू आहे, पण म्या ठेवली असन ती. आता मला सापडून नाही राहिलं म्या कुठं ठेवलंय तर.
पैसे पैसे दे मला.
मंदिरात ठेवलेत म्या.
हा
हं, घ्या मग रिचार्ज संपणार आहे तर टाका मग.
बरं बरं,
हा
दुपारून टाकलं चालेल ना?
मा हेडो गेला पाहिजे ना,
हा जाते.
जर संपलं तर काय करू मग मी?
नाही संपत ना.
तुमचे तर सगळे पैसे संपलेत फोन पे मधले. आता दवाखानेच तसे होते गावाकडून. चालले का तुम्ही कामाला लगेच?
हा मग आता झाला ना, टाइम झाला ना.
काम कामच करता,
काय काम है तो सब है.
क्या काम है तो सब है.
मेहनत करो.
मेहनत करो पण थोडा आराम करो, आराम करना चाहिए थोडा. हे तयार व्हायला लागले आता ते जायासाठी.
रात्री हरसूच्या मनावर होतं म्हणून तुम्हाला त्याला हे नाही केलं बेजार.
कोण?
हरसून बारा वाजा लोक तुमची वाट पाहत होता, ते त्याला गाडी शिकायची ना.
मी फोन केला होता तर ते म्हणे हो, म्हणे मी उठेल.
हम्म.
मी म्हणलं, झोपला का रे? म्हणे नाही.
हा
मग म्हणलं ये खाली. ते म्हणे नाही तुम्ही या वरी.
हरसू का?
हम्म.
<laughs> आणि सकाळी त्याला जीवार आलत म्हणून ते उठला नाही, म्हणे पप्पा आपण संध्याकाळी जाऊ.
मग मी वरी आलो. बराबर.
हम्म. अगरबत्त्या संपल्यात, घेऊन या.
अगो मला आणायचे होते ते विसरलो मी, मग सकाळीच आणणार होतो ना.
हम्म.
हं?
तुम्हाला ध्यान नाही राहत मग.
हो.
काय करायले मंदिरात?
पैसे तुम्हाला मंदिरात.
हो, रिचार्ज टाका आज.
हो ना.
भावांनो बहिणींनो, आज काय घरातले कामच झालेच नाही तुमच्या ताईचे. म्हणलं जाऊ द्या तिकडे, दररोजच काम काम आहे. आज काम करू वाटाना मला, पण करावं लागल. आणि हरसूचे पप्पा तर लयच लवकर कामाला निघतात, आहे का नाही? पाणी प्यायला लागले काय
हा
बाप्पा? आज पाणी मागाणार हातान घेणं सुरू आहे.
हा सुधरलो मी.
<laughs>
हा असंच ना सुधरलं.
हो, तसे तर सुधरेलच आहे म्हणा तुम्ही, तकलीफ देत नाही म्हणा.
हा काय ते
आज पाणी लवकर आलतं आपलं प्यायचं. आज मला लय कटाळा आलाय हो कामाचा, काम करू वाटाना मला काम. कधी कधी इच्छा नाही होत काम करायची, कधी कधी होती. परवा दिवशी लय इच्छा होती माझी कामाची, दिवसभर काम केलं तर म्या. एखाद दिवशी आळसा दिवस नाही निघत, लय पटपट काम करा वाटते. भांग भरायची सवय आहे तर कुठे का सापडाना.
लवकर उठलं ना तर मग माणसाला आळस नाही येत.
मी तर लवकरच उठेला असते.
हा मग आळस कसं काय यायला लागला तुला?
<laughs> कधी कधी लय आळस येतोय हो,
येतोय कधी कधी म्हणा, मान्य आहे ते, क्योंकि जिंदगी है.
आळस आला मला.
नाही येतोय कधी कधी.
काय भाजी बनवायची तुम्हाला?
भाजी तर तुला दहा वेळेस चांगलं मला नको विचार जाऊ, पोराला विचार जाय, मी काही खातो.
हम्म, काही खाता
मग मी कधी म्हणतो का हे काऊन बनवलं ते काऊन बनवलं?
खाता, पण चांगली भाजी असली तरच खाता, नाही तर हात धुता.
चांगलं तर मग आता चांगलं तर भाजीच पाहिजेच ना.
हम्म.
लगेच निघले का आता?
हो.
बर. भावांनो बहिणींनो, जर किती कटाळा केला तर काम तर करावंच लागन. पटपट घेते घरातले काम आवरून. आणि आईला फोन नाही केला तर फोन करावा लागेल. म्हणून हेडतच गुंगती ताई, फोन करत नाही. आता मी लय फोन कमी करते मी, तर करावं लागन फोन. आई गेली असं आता शेतात. तुम्हाला तर कालच्या हेडोमध्ये सांगले तूर काढणं सुरू आहे म्हणून. करीन मी आता आईला फोन, थोडं थांबून घरातले कामं आवरून घेते. आणि भाजीचे तर दररोजचीच घराने, काय भाजी बनवा काय भा भाजी बनवा. हरसूचे पप्पा काही खातेत, पण हरसूचे नाटके असतात आमच्या. काल शेवाची भाजी बनवली, त्याच्या आयडिया त्याची आवडीची होती आहे ना. आम्हाला दोघायला एवढी आवडत नाही, त्याच्यामुळं आम्हाला पण खावा लागते. मला काल जीवावर आलं तर दोन भाज्या बनवायचं, मग सगळ्याला एकच भाजी बनवली होती, थोडा भात आणि भाजी बनवली. आणि याच्या पप्पाला भरीत बनवून दिलं. तर ते पण मिठात वांगे भाजून दिले. असे वांगे भाजायचे आणि मीठ टाकायचं, तसं भरीत खातेत ते. त्याला काय असं तिखट भरीत आवडत नाही, साधं भरीत खातेत ते. पडसान.
तर भावांनो बहिणींनो, वैसूला लाईक करता, व्हिडिओ आवडला तर. आणि बाय भावांनो बहिणींनो, मी चाललो आता कामावर. नक्की लाईक करायला आणि कमेंट बी करा. ही म्हणते तुम्ही कधी सांगत नाही माझ्या भावाला बहिणीला लाईक करा, कमेंट करा. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा, हिला कमेंट बी करा.
तसे भाऊ बहिणीच चांगले कमेंट करते तो.
बाय. तर भावांनो बहिणींनो, चाललो आता कामाला मी.
<laughs> आज हरसूचे पप्पा तुम्हाला भावांनो बहिणींनो म्हणायला लागलेत, नाही तर त्याच्या चॅनल मध्ये ते गाईज म्हणतात आहे ना.
Bye bye.
चालले आता हरसूचे पप्पा कामाला. कामाला गेल्याशिवाय जमतच नाही त्याला, जातेच असते त्याला, घरी नाही आवडत राहायला. हे बाहेरचं वातावरण एकदम शांत, कोणीच नसतंय घरी. सगळ्या बिल्डिंग मध्ये सगळे कामाला जातात पा. सगळ्याच्या घराला कुलप आहे. हे आहे का? दार लावून घेते आता. आणि हेडो कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंट मध्ये. आता घेते तुमची ताई घरातले काम आवरून, तर लय पटापटा काम आवरायचे. कसं आज मला कटाळा आलाच होता कामाचा, पण काम तर आवरावंच लागन घरातलं. तुमच्या ताईला लय कटाळ येईल कामाचा आज. स्वयंपाक राहिले, भांडे घासायचे, सगळे काम राहिलेत. मै मै काय काम झाले नाही. हरसूचे पप्पा गेले तर आता कामाला. आता मला घ्यावं लागन घरातले काम आवरून. काम काय झाले नाही मै आज, सगळे काम राहिले. काहून तर आज कटाळा आलता.
हारसूची श हारसू तर गाडी शिकेलच आहे. त्याच्या पप्पाला उठवलं होतं त्यानं पाच वाजता. पाच वाजल्यापासून अलाराम लावला तर साडेपाच वाजता उठत असते मी. उठून मग पाणी गिनी ठेवायचं त्याला आंघोळीला. सकाळी सातलाच जावं लागते, असा तर घरी लवकरच निघतोय तो. त्याच्यामुळं मग कामं गिमं आवरले, काम सकाळचे आवरून दिलं त्याचं. आणि घरातले काय आज लय कटाळा आलाय, त्याला नाश्ता पाणी बनवून दिला. आता घेते मी घरातले कामं आवरून भावांनो बहिणींनो पटपट. आणि मै भाऊ बहिणीले भारी भारी कमेंट करते भावांनो बहिणींनो. आता तुमची ताई आता स्वयंपाक करावं लागन, आता मला भांडे घासावं लागन आधी, आणि मग कामं गिमं आवरते आणि मग आरामानं थोडं बशीन आता. पण आधी कामं आवरून घेईन तेव्हा मी बशीन आता. आता मी घेते घरातले कामं आवरून भावांनो बहिणींनो. आणि बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.